नमस्कार मंडळी.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यानंतर सूर्यघर योजनेला पात्र ठरता येईल. मोफत विजेसोबतच केंद्र सरकार लाभार्थ्यांना अनुदान देखील देण्यात येणार आहे. दुसरं, छतावर सोलार पॅनल बसवण्यासाठी पहिल्यांदा 47,000 खर्च होतील. त्यानंतर यावर 18,000 रुपयाचं अनुदान मिळेल. तिसरं महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी अर्ज करतेवेळी तुम्हाला सध्याचा विजेचा वापर आणि इतर माहिती सोबत द्यावी लागेल. या तीन बाबींचा फॉलो केल्यावरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. केंद्र सरकारने 1 कोटी घरावर छतावरती या योजने सलग सोलार पॅनल बसवण्याचं लक्ष केलं. सरकारने सबसिडी वाढविली त्यानंतर, कारण जास्तीत जास्त लोकांना कर्जाशिवाय या योजनेचा लाभ घेता येईल. त्यांच्या विजाचं बिल 300 युनिटपेक्षा कमी आहे अशा ही योजना लाभदायी ठरणार असून सरकारही या योजनेत लाभार्थ्यांना लाभ देणार आहे.
समजा तुमची दर महिन्याला सरासरीची 100 युनिटची गरज आहे आणि ते 130 युनिट आहे आणि त्यासाठी तुम्हाला सरासरी 1000 ते 1200 रुपयापर्यंत बिल येत असेल तर तुमच्या वीज बिलाची 2 वर्षाची रक्कम एकदाच भरून पुढील किमान 25 वर्ष मोफत वीज मिळू शकता. हे काही मी तुम्हाला स्वप्न सांगत नाही आहे, हे शक्य आहे. PM Surya Ghar योजना या माध्यमातून केंद्र सरकारने या 1 कोटी घरावर सोलार टॉप बसवण्याचे उद्दिष्ट ठरलेले. सध्या तुम्हाला येणारे विजेचे बिल 130 युनिट आहे तर दरमहा वीज बिल हे 1100 ते 1200 रुपयाच्या घरात राहते. वर्षाचे बिल कमीत कमी अंदाजे धरा तुम्ही 13,000 किंवा 14,000, 15,000 आणि 2 वर्षाचे बिल एकूण जर सरासरी काढली तर ती तुम्हाला भेटेल 30,000 ते 32,000 रुपयापर्यंत तुमचं 2 वर्षाची बिल बनतं. पण तुम्हाला हे बिल कसं वाचवायचं आहे? 4.32 युनिट दररोजची वीज निर्मिती तुम्ही या सोलार टॉपमधून करू शकता. 13.6 युनिटची महिन्याची वीज तुम्ही तयार करू शकता. कोटी रुपये प्रकल्पाला खर्च आहे. आता ग्राहकाचा खर्च आहे तुम्हाला कमीत कमी 1 किलो वॅटसाठी आवश्यक. तुम्हाला जर सोलार टॉप बसायचा असेल तर 1 किलो वॅटसाठी तुम्हाला 130 चौरस फूट 12 चौरस मीटर PM सूर्यघरती त्यावरती तुम्हाला जागा लागेल. तर तुम्ही ती बसवायला PM Surya Ghar योजनेबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याचं PM ठरलेलं उद्दिष्ट. <coughs> मुक्त बिजली योजनेची नुकतीच घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी केंद्र सरकारनं 75,000 कोटीची तरतूदही याच्यामध्ये केलेली आहे. या योजनेसाठी किमान 130 ते 1000 चौरस फूट क्षेत्रफळ, आपण त्याला छत म्हणतो, ते आवश्यक आहे. प्लॉट किंवा भाडेकरूंना याचा लाभ घेता येणार नाही आहे. तुम्हाला जर करायचं असेल अर्ज करू शकता, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तिथं अर्ज देखील करू शकता आणि तुम्हाला जितकी गरज आहे त्यावरती तुम्हाला सौर पॅनल बसवता येते. त्यासाठी सरकारकडून अनुदानही तुम्हाला मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्यांसाठी 300 युनिट वीज
देण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ही एक योजना जाहीर केली, PM Surya Ghar योजना. वीज बिल वाचवा आणि देश वाचवा या धर्तीवरती ही सूर्यघर योजना आहे. 75,000 कोटी रुपये याच्यात गुंतवून दिलेले आहे सरकारनं. 1 कोटी घरावरती छतावरती हे सौर पॅनल बसवून ही तुम्हाला मोफत वीज तुमच्या घरापर्यंत देणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.